सामान्य जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र ट्वेंटी फोर आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा. जी.एस.दादा कांबळे एक झंझावात. जी.एस.दादा कांबळेंचा जन्म नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील, परंतु आपली कर्मभूमी मध्यवर्ती केंद्र त्यांनी जालना ठेवले होते. या माणसाच्या जीवनपटावर नजर टाकल्यास आपल्या लक्षात येते की यांचे आयुष्य किती खडतर, खच्च खळग्यांनी काट्यांनी भरलेले होते. तरीही ते जीवनावर अतोनात प्रेम करायचे आणि करायला शिकवायचे. शेवटी सत्तावीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी जीवनाने त्यांना हुलकावणी दिली आणि एका सामाजिक परिवर्तनाचा ध्यास घेतलेल्या पर्वाचा अस्त झाला. आयुष्यभर त्यांनी अंधश्रद्धा, कर्मकांड निर्मूलन, जाती अंत, समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुत्व या मूल्यांची रुजवणूक करण्यासाठी त्यांनी आपले जीवन समर्पित केले. हे व्यक्तिगत जीवनासह समाजाला त्यांनी बुद्धांचा मार्ग सांगितला. बौद्ध धर्माचा स्वीकार करून आपले कार्य त्यांनी चालू ठेवले होते. त्यांनी लहुशक्ती मासिक चालविले. या मासिकांच्या माध्यमातून आपली वैचारिक पेरणी करण्याचा कसोशीने प्रयत्न केला. त्याचबरोबर सत्यशोधक समाज महासंघाचे संस्थापक, तथागत मासिकांचे संपादक आणि बौद्धमय भारत अभियानाचे प्रवर्तक सत्यशोधक माननीय जी.एस.दादा कांबळे. हिंदुत्ववादी विचारधारेपासून फारकत घेतल्यानंतर खऱ्या अर्थाने जी.एस.दादा कांबळे यांच्या व्यक्तिमत्वातील अनेक पैलू मातंग समाजापुढे आले. हिंदू धर्म त्यागल्याशिवाय मातंग समाजाला भवितव्य नाही म्हणून पूर्णवेळ धम्म कार्य करून दादांनी शेकडो मातंग कुटुंबांना, कार्यकर्त्यांना धम्म देऊन स्वाभिमानी विचारावर उभे केले. घरदार सोडून कुटुंबाची कुठलीही पर्वा न करता महाराष्ट्रभर समाजाला स्वाभिमान शिकवणारे त्यागी व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये नाही. हा विचार मनाला अनंत वेदना देऊन जात आहे. सुरुवातीच्या काळामध्ये दादा मातंग समाजात लहुजींची ओळख व्हावी म्हणून लहुजींचा हिंदुत्ववादी इतिहास आवेशाने मांडत जय लहुजी प्रत्येक मांगाने म्हटलंच पाहिजे यासाठी त्यांचा आग्रह असे. नगर जिल्ह्यामध्ये त्यांनी आपल्या विचारांच्या कार्यकर्त्यांची मोठी फौज तयार केली होती. लहुजी सेनेच्या निमित्ताने मातंग समाजातील तरुण वयोवृद्धांना संघटित करून प्रशासनावर एक मोठा दबावगट तयार करून समाज दखलपात्र करण्यासाठी त्यांनी केलेले कार्य नेहमीच लक्षात राहील. नंतरच्या काळात जय लहुजीसोबत जय भीम म्हणून फुले शाहू, डॉक्टर बाबासाहेब, अण्णाभाऊ आणि बुद्ध यांचा विचार स्वीकारून खऱ्या अर्थाने क्रांतिकारी कार्याला सुरुवात केली. हिंदुत्ववादी विचारांचे पांघरून घेतलेले आपल्या समाज बांधवांनी त्यांना त्रास दिला. अनेक अडथळे अडचणी निर्माण झाल्या तरी दादा आपल्या मार्गावर अढळ राहिले. समाजामध्ये कार्य करत संपूर्ण आयुष्य चळवळीला देणारा कार्यकर्ता म्हणून दादाबद्दल कायमच आदर राहील. पंचवीस वर्षापूर्वी नोकरी सोडून ते चळवळीत आले. एकोणीसशे त्र्याण्णवपासून ते पूर्णवेळ कार्यकर्ते होते.
वर्ष दोन हजारपासून ते चलो बुद्ध की ओर या अभियानांतर्गत बौद्ध धम्म स्वीकृतीची चळवळ राबवत होते. त्यांनी स्वतः बौद्ध धम्माची दीक्षा घेतली व हजारो मातंग बांधवांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. त्यांच्या अचानक जाण्याने बौद्ध धम्म चळवळीची मोठी हानी झाली आहे. दादा, तुमचे जाणे म्हणजे समाजाची हानी झाली. जन्म तुमचा सार्थक झाला, पण मरणाची करुण कहाणी झाली. झगडणारा एक योद्धा रणांगण तुम्ही गाजविलं, समाजोद्धारासाठी वेचलं आयुष्य, समाजाला जागविलं. विसरणार नाही कोणी तुम्हाला दादा, तुम्ही अमर झालात. लढाई तुमची सोडून दादा अर्ध्यावरच सोडून गेलात. लढाई तुमची सोडून दादा अर्ध्यावरच सोडून गेलात. महाराष्ट्र चोवीस आवाज या न्यूज चॅनेलचा दादाला सलाम. महाराष्ट्र ट्वेंटी फोर आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा.